आपण आणखी जास्ती उंचीची मूर्ती आणायची, अशी पण काही मंडळं आपल्या परिसरामध्ये आहे. मी त्यांना धन्यवाद देतो. मी जे काही बोलतोय या पाठीमागे माझा कोणताही स्वार्थ नाही, माझं काही राजकीय नेतृत्व नाही. मी धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रात काम करतोय आणि जनतेसाठी या गणेशोत्सवाच्या निमित्त आपण जी उपासना करतोय त्या माध्यमातून आपल्याला दोष लागू नये, परंतु त्या उपासनेने आपली प्रगती उन्नती व्हावी यासाठी माझा हा अट्टहास आहे. बुडते हे जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे, एवढाच उद्देश आहे. माझी विनंती आहे की कोणत्याही पद्धतीने प्रकाराने सगळ्यांनी प्रयत्नपूर्वक या उंच असलेल्या मूर्तीचा विरोध करायला शिकलं पाहिजे. जे काही विद्रूप स्वरूप चुकीच्या दिशेने हा उत्सव जातोय याला थांबवण्यासाठी मी नाही, आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. ही आपली धर्मरक्षा आहे.